गुरुजी
काय करतोयस? माझ्या धोत्रात काय शिरतोयस?
धोत्रात नाही गुरुजी, तुमचे चरण स्पर्श करतोय.
असो असो, पण तू असा उड्या का मारत आलास बरे?
मोरू पण असाच उड्या मारतो.
अरे पण मोरूची कॉपी कशाला करतोस?
नाही करणार. मागच्या वेळी त्याची कॉपी केली आणि त्याच्याबरोबर मी पण फेल झालो. आता मी पप्पूची कॉपी करणार आहे.
अरे नाही रे नाही बंडू, अरे कॉपी करणंच मुळात चुकीचं आहे.
नाही गुरुजी, कॉपी करताना पकडले जाणं हे चुकीचं आहे.
बंडू, अरे पण असं दुसऱ्या मुलांचं बघून लिहायचंच कशाला?
अहो तुम्हीच म्हणता ना हुशार मुलांकडून काहीतरी शिक म्हणून.
अरे शिक म्हणजे त्यांच्याकडून चांगले गुण घे.
आता त्यांची उत्तरं बघून लिहिल्यावर चांगलेच गुण मिळणार गुरुजी.
बंडू, अरे तू तू स्वतःचा अभ्यास का नाही करत?
माझाच अभ्यास करायला मी काय एखादी ऐतिहासिक घटना आहे का?
अरे तसं स्वतःच म्हणजे तू अभ्यास का नाही करत?
सचिन तेंडुलकर शेती करतो,
पण तो तुझ्यासारखी माती पण करत नाही.
मग तो काय करतो?
तो चांगला क्रिकेट खेळतो.
मग मी पण खेळायला जाऊ?
तू खेळायला लागलास की डायरेक्ट भावनांशीच खेळतोस.
काय गुरुजी, आजकाल भावना सुद्धा माझ्याशी खेळायला टाळते. त्यामुळे माझा डॉक्टर डॉक्टर हा खेळ बंद आहे.
बंडू, अरे लाज नाही वाटत तुला डॉक्टर डॉक्टर हा खेळ खेळायला?
त्यात लाज काय वाटायची? संप करून पेशंटच्या जीवाशी खेळायला डॉक्टरला लाज वाटत नाही, मग मला डॉक्टर डॉक्टर खेळायला कशाला लाज वाटायला पाहिजे?
बरोबर आहे तुझं. अरे पण वेड्या, अभ्यास करून डॉक्टर बन.
नाही गुरुजी, मी मोठेपणी पेशंट होणार.
पेशंट
हो, सगळेच डॉक्टर झाल्यावर तपासणार कोणाला?
जाऊ दे, डॉक्टर जाऊ दे, डॉक्टर जाऊ देत, दुसरं काहीतरी बन. हो,
मग मी डाकू बनू?
काय बनू?
डाकू.
डाकू? मग आता कोण आहेस?
गुरुजी,
म्हणजे डाकू बनून तू करणार काय आहेस?
मी खासदार होणार.
त्यापेक्षा अभ्यास कर आणि चांगले मार्क्स मिळव.
नाही ते काय मी मिळवीनच हो, पण तुम्हीच मला कॉपी करून देत नाही ना.
अरे कारण कॉपी करणं चुकीचं आहे, चोरी करण्यासारखं आहे ते, चोरी.
कोणी सांगितलं? तुमचं तुम्हीच ठरवता.
माझं मी नाही ठरवलेलं, हा साधा कॉमन सेन्स आहे.
गुरुजी मला मूर्ख बोलू नका.
अरे नॉनसेन्स नाही, कॉमन सेन्स म्हणालो मी.
हा, हा, हा.
इंग्लिश येतं म्हणून काय वाटेल ते बोलणार काय तुम्ही? मला सुद्धा एबीसीडी येतं, पण मी इंग्लिश मध्ये बोलतो.
तुला फक्त एबीसीडी ही चारच अक्षर येतात आणि या चार अक्षरात अशी कितीशी वाक्य बनणार आहे?
बनते गुरुजी.
त्यापेक्षा इंग्रजी शिक.
अच्छा, म्हणजे इंग्रजांची कॉपी करायची.
अरे शिकणं म्हणजे कॉपी करणं नव्हे रे,
आता काय बोलणार? पप्पूच्या उत्तरपत्रिकेत बघून काही शिकून लिहायचं म्हटलं तर ती तुम्हाला कॉपी वाटते.
कारण ती कॉपीच आहे.
अहो काय ते ठरवा नक्की, कालचं उतरले नाही काय?
कानफार फोडेल.
मग मी फळा फोडीन.
काय सारखं सारखं घाबरवतो सर, फळा फोडेल फळा फोडेल. एवढं सांगतोय कधीपासून कॉपी करू नकोस, कॉपी करू नकोस. ऐकत नाही माझं. सारखं सारखं धक्का देतो. आता ऐकशील ना माझं? चल तिकडे जाऊ मग.
This this not fair. I C D.
I C D
मला पण इंग्लिश येतं गुरुजी,
तुझ्याजवळच ठेवते, नाही तर वर्गातली मुलं भलतच काहीतरी भाषा शिकतील. स्वतःच्या मनाची उत्तरे लिहित जा यापुढे उत्तरपत्रिकेमध्ये.
पण माझ्या मनाची उत्तरं ही उलट उत्तरं असतात, मग तुमचा अपमान होईल.
नाही होणार माझा अपमान. अरे स्वतःच्या मनाची उत्तर म्हणजे अभ्यास करून स्वतःच्या मनाची उत्तर लिहायची.
अच्छा ठीक आहे गुरुजी, मग मी यापुढे अक्षूची कॉपी करीन.
हा का अक्षूची कॉपी का?
तुम्हीच म्हणालात ना स्वतःच्या मनाची उत्तरं लिहून.
मग
आता तिचं मन आणि माझं मन काही वेगळं आहे का गुरु? आमच्यात काही वेगळं राहिलंच नाही आहे. बोला गुरुजी, बोला गुरुजी, गुरुजी बोला. येते येते गुरुजी, गुड गुड गुरुजी येत आहे. बोला ना गुरुजी,
बंडू
गुरुजी बोला. नाही. गुरुजी काहीतरी राहिलं असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, काही राहिलेलं नाही.
नाही नाही गुरुजी बोला ना, तो शब्द बोला ना गुरुजी.
नाही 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 बोलणार.
शी! एवढे पुरुषासारखे पुरुष असून बावळट बोलता? तुमच्यात आता काही ताकदच नाही राहिली. अरे स्वतःला मर्द समजता तुम्ही, मर्द, आणि असं पुळचटासारखं बोलता बावळे.
गुरुजी, आता कसं माझं मन प्रफुल्लित झालं. हा शब्द ऐकण्यासाठी माझे कान आसुसलेले होते. अहो गुरुजी, मीच काय, अख्खा महाराष्ट्र हा शब्द ऐकण्यासाठी आसुसलेला होता गुरुजी.
अरे बेंचोर उभा करेन तुला, बेंचोर.
घंटा गुरुजी वाजली, आता मी चाललो गुरुजी.
बंडू.